श्री स्वामी समर्थ. व्हिडिओचा थंबनेल बघून तर तुमच्या काही गोष्टी लक्षातच आल्या असतील. तर सांगायचं असं म्हणजे बऱ्याच मला कमेंट्स आहे की ताई क्रोमवरचं दहा म्हणजे जे सेटिंग करतात यूट्यूब चॅनलसाठी ते कसं करतात, किंवा कमेंट्स ऑफ आहेत, कॉपीराईट कसं काढायचं, रियूज कंटेंट म्हणजे काय, अशा बऱ्याच यूट्यूबच्या संदर्भात मला नेहमी कमेंट असतात. आता मी तर नेहमी तुम्हाला व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत असते, तरीसुद्धा बऱ्याच जणींच्या शंकेचं निरसन होत नाही. म्हणून तर ना मी ही एक कल्पना म्हणजे मी स्वतः चालू करणार आहे. याचा फायदा ज्यांना नवीन चॅनल खोलायचे आहेत किंवा ज्यांचे चॅनल चालू आहेत, आत्ता चालू केलेत, किंवा ज्या ताईंना यूट्यूबमध्ये यायचं आहे ना त्यांच्यासाठी म्हणजे खूप अशी उपयुक्त माहिती ठरणार आहे. तर काय करणार आहे मी आता, म्हणजे एका महिन्याचा तुमच्या सगळ्यांना कालावधी देते का, तर उद्या असं व्हायला नको की ताई आम्हाला माहिती नव्हतं, नाहीतर आम्ही सुद्धा आधीपासून तयारी केली असते. तर काय करायचं आहे, मी एक नवीन दुसरा चॅनल चालू करणार आहे दुसऱ्या मोबाईलवरून, पण तो डेमो चॅनल असणार आहे आपल्याला. मी माझा जो आत्ता व्हिडिओ चालला आहे ना त्या मोबाईलवरून, तो दुसरा मोबाईल आहे ना त्या मोबाईलमध्ये व्हि म्हणजे चॅनेल कसा चालू करायचा, चॅनेलचं बॅनर कसं तयार करायचं, चॅनलचा डिस्क्रिप्शन बॉक्स कसा लिहायचा किंवा नवी नवीन ईमेल I D कसा काढायचा, या सगळ्या गोष्टींना मी तुम्हाला त्या दुसऱ्या मोबाईलवर दाखवणार आहे आणि लाईव्ह दाखवणार आहे. त्यामुळे तुमच्या ना बऱ्याच या गोष्टी लक्षात येतील की आपण चॅनेल कसा चालू केला पाहिजे आणि यानंतर व्हिडिओ शूट कसा करायचा, तो एडिटिंगपर्यंत या सगळ्या गोष्टी, किंवा अपलोड कसा करायचा, टॅग कोणते द्यावे, सॉन्ग वापरायचं का नाही, आणि व्हायटी व्हायटी स्टुडिओमधलं सॉन्ग वापरलं तर कॉपीराईट आलं तर तो कॉपीराईट कसा काढायचा, किंवा रियूज कंटेंट येऊ नये म्हणून काय करायचं, किंवा गुगलवरचे फोटो आपण यूज करणार आहे तर ते कसे करायचे, आणि तो चॅनल मी बिना फेस बिना फेस करता व्हिडिओ कसं यूट्यूबवर काम कसं करायचं हे सगळं सांगणार आहे. त्यामुळं ते व्हिडिओ खूपच चांगले तुम्हाला म्हणजे तुमच्यासाठी खूप माहितीशीर ठरणार आहेत. आणि याची सुरुवात मी अजून पंधरा दिवस जाऊ द्या, मग पंधरा दिवसांनी सुरुवात करणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला म्हणजे ज्यांना या यायचं आहे ना यूट्यूबमध्ये त्यांच्यासाठी खास सांगते की तुम्ही असे पंधरा ते वीस व्हिडिओ तुम्ही स्वतः म्हणजे तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे, तुम्ही काय लोकांना सांगू शकता, असं जे टॉपिक आहेत ना ते तुम्ही एकत्र एका वहीमध्ये लिहून ठेवा, त्याच्यावर थोडा अभ्यास करा की तुम्ही हे सांगू शकता. किंवा ज्या ताईंना समोर कॅमेरासमोर येऊन बोलायचं आहे त्यांनी पहिल्यांदा आरशासमोर उभं राहून कॉन्फिडन्स एक, हे बघा थोडाफार पहिले एक दोन व्हिडिओला येत नाही, परत हळूहळू येतो, सगळ्या गोष्टी नवीन असतात पण आपण हळूहळू शिकतो. मी सगळ्या या गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. फक्त ना आत्ता थोडं कसं झालंय, सगळ्यांच्या मुलांच्या एक्झाम आहेत, नंतर आपला सातारा जिल्हा पडतो, त्यामुळे सगळ्यांच्या जत्रा किंवा देवाचे कार्यक्रम हे ते इकडं तिकडं सगळ्यां आत्ता बिझी असतात, त्यामुळे आत्ता कोणालाच वेळ नसतो. पण मे महिन्यात ना बराच आपल्याकडे रिकामा वेळ असतो. यावर्षी आपण ना हा वेळ इथे लावणार आहे की चॅनेल आपण कसा चालू करायचा, व्हिडिओ एडिटिंग असू द्या, ज्या तुमच्या काही शंका आहेत ना त्या मी त्या व्हिडिओ म्हणजे त्या चॅनेलतर्फे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तो आपला डेमो चॅनेल असणार आहे, त्यामुळे एवढं काही रिस्क घ्यायचं नाही. त्यामुळं एक म्हणजे झिरो सबस्क्रायबर असतात तेव्हापासून जे पुढे किती सबस्क्रायबर मिळतील ते मला कसे मिळाले, किंवा प्रत्येक पाच मिनिटाचा व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला वॉच टाईम किती मिळाला किंवा आठ मिनिटाचा व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला किती मिळाला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लाईव्ह दाखवल्या ना तर बऱ्याच गोष्टी तुमच्या लक्षात येणार आहेत. आणि तुम्हाला जर कोणाला हे करायचं असलं ना तर आत्तापासूनच तुम्हाला कुठल्या विषयाचे व्हिडिओ बनवायचे आहेत, यूट्यूबवर काम करायचं आहे का, आणि जर करायचं असेल ना तर थोडासा वेळ आपल्याला द्यावाच लागेल. आणि दरवर्षी आपण काही ना काहीतरी सुट्टीला प्लॅनिंग करत असतो. यावर्षी आपण स्वतःसाठी काहीतरी आपल्याला त्यातून इन्कम मिळणार आहे असं काहीतरी प्लॅनिंग करूया आणि या सुट्टीचा आपण सगळ्यांनी लाभ घेऊया असं मला वाटतंय. तुमच्या कोणत्याही यूट्यूबच्या संदर्भात शंका असतील ना, मी बऱ्याच वेळेला व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ज्यावेळेला नवीन ताई ॲड होतील त्यावेळेला त्यांचे नवीन नवीन प्रश्न असतात, म्हणूनच मी तो एक दुसरा चॅनल खोलणार आहे आणि त्यावर सगळं तुम्हाला व्यवस्थित शिकवणार आहे अजून चांगल्या डीपमध्ये, कारण ते लाईव्ह असणार आहे आपलं, त्यामुळे तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येणार की चॅनलचं सेटिंग कसे करतात क्रोममध्ये जाऊन, किंवा चॅनलला व्ह्यूज का येत नाही, चॅनलचं वॉच टाईम का वाढत नाही, आणि का तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला तर कुणाला माहिती नसतं आपला चॅनल, पण हळूहळू आपला चॅनल कसा फेमस होतो किंवा आपल्याला व्ह्यूज कशा वाढतात ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या चॅनलमध्ये बघायला भेटणार आहेत. आणि त्या चॅनलचे व्हिडिओ एडिटिंग, त्या चॅनलवर तर मी व्हिडिओ टाकणारच, पण त्याचं एडिटिंग कसं केलं, तो चॅनल चालू कसं केलं, त्याचं सगळं मी या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला खरंच माहितीपूर्ण ठरेल व्हिडिओ. आणि या व्हिडिओ म्हणजे या ह्याला तुम्ही बऱ्याच जणांनी सपोर्ट करावा असं मला वाटतंय. आणि हे सगळं फ्रीमध्ये आहे, मला मी काही तुमच्याकडून पैसे घेणार नाही, फक्त तुमची काम करण्याची इच्छा पाहिजे, तीव्र इच्छा पाहिजे आणि तुमचा वेळ पाहिजे. आणि खरं सांगू का, यूट्यूबमध्ये पैसे आहेत, फक्त काय झालंय आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्याच्यासाठी थोडंसं स्ट्रगल आहे, बाकी सगळा प्रवास सोपा आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर माझ्यासोबत तो प्रवास करायचा असेल ना तर मी अजून तुमचा सोपा प्रवास करेन. फक्त ना तुम्ही म्हणजे ज्यांना यूट्यूबमध्ये यायचं आहे ना त्यांनी हा थोडासा एक प्रयत्न करा, काहीतरी तुम्ही टॉपिक घ्या दहा ते पंधरा, कारण माझं कसं होणार, मी एक दिवस आड करून त्याच्या व्हिडिओ टाकणार आहे. आणि आत्तापर्यंत माझे त्या चॅनलवर मी कमीत कमी विचार हे ते करून लिहून असं लिहून ठेवून एक पाच ते सहा व्हिडिओपर्यंत मी गेलेले आहे, कदाचित दहा पण झाले असतील. म्हणजे मी ही तयारी का पूर्वतयारी का करून ठेवायची का, तर आपण ज्यावेळी चॅनल चालू करतो ना त्यावेळेला आपल्याला जास्त लोड येत नाही आणि पहिले आपले व्हिडिओ तयार असले की दुसरे व्हिडिओ आपण वेळ मिळेल तसा बनवू शकतो. आणि आपल्याला तर माहिती आहे आपण घरकाम करणाऱ्या, त्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्या काहीतरी फॅमिली म्हणजे कार्यक्रम निघतो किंवा काहीतरी असं होतं की आपल्याला त्या दिवशी व्हिडिओ शूट करायला भेटत नाही, त्यावेळी त्यातला एखादा व्हिडिओ टाकायचा. या कारणानेच मी तुम्हाला सांगते की कमीत कमी दहा पंधरा व्हिडिओ तरी बनवून ठेवा. आणि आता ठीक आहे, मी गेल्या महिन्यात तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपचं सांगितलेलं, तर बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ नीट ऐकलेला नाही आहे. मी काय सांगितलेलं की कमीत कमी दहा ते वीस जणींनी तुमचा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करा आणि त्यांच्या लिंक माझ्या मेलला पाठवा, मग मी तुमच्या ग्रुपला जॉईन होते. माझ्या ग्रुपला मी ग्रुप तयार करून तुम्ही माझ्या ग्रुपला, मग असे कितीतरी चॅनल आहेत, मग मी नक्की कुणाला जॉईन करू असं झालंय. आणि त्यातून पण मी जॉईन केले असते, पण प्रॉब्लेम असा झाला की बऱ्याच जणी अजून नवीन आहेत, त्यांना काहीच माहिती नाहीये. आणि अजून एक त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला ना पाच मिनिटाच्या पुढे सगळे व्हिडिओ टाकायचे आहेत, एक सुद्धा शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचा नाही किंवा कोणताच टाकायचा नाही किंवा एक दोन मिनिटाचे नाही, जे आहेत ना ते सगळे पाच मिनिटाच्या पुढचे व्हिडिओ टाकायचे आहेत. लॉंग व्हिडिओ टाकले की आपल्या चॅनलला काय फायदा होणार आहे, शॉर्ट्स व्हिडिओ टाकला तर काय फायदा होणार आहे आणि लाईव्ह घेतलं तर काय फायदा होणार आहे किंवा या तिन्हींचे काय तोटे आहेत, हे सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि खूप छान असा मी उपक्रम घेऊन आलेले आहे आणि त्याचा सगळ्यांनी म्हणजे बऱ्याच ताईंनी लाभ घ्यावा. एक असं आपण म्हणतो ना की एखादी संधी चालून आली तर त्याचा तुम्ही फायदा करून घ्या असं मला वाटतंय. मी तर चॅनल चालू करणारच आहे, पण कसं काय केलं त्या ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळेल. आणि खरंच म्हणजे बऱ्याच जणी होतील सक्सेस असा माझा विश्वास. त्यामुळे ज्यांना समोर कॅमेऱ्याच्या समोर येऊन बोलायचं आहे त्यांनी म्हणजे तुम्हाला कसा चॅनल चालू करायचा आहे ना हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि फक्त ना ज्या चॅनलच्या कॅटेगरी असतात ना त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचा चॅनल कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडू शकेल. आणि तुम्ही ज्या ज्या ताईने चॅनल खोललेत ना त्यांनी मला त्यावेळेला तर मी सांगणारच आहे तुम्ही मला ते कसं शेअर करायचं, मग मी ते चॅनल चेक करून सांगेन तुम्हाला तुमचे चालतील का नाही. आणि आपण ज्या वेळेला ते मेमध्ये स्टार्ट करू ना, आपण असं स्वतः सगळ्यांनी टार्गेट ठेवायचं की एक दोन ते तीन महिन्यात आपण काहीही हो आपले चॅनल मॉनिटाईज करून दाखवायचे. ठीक आहे, जरी त्या उपक्रमाला शंभर जरी चॅनल आले तरी त्यातले पन्नास तरी सक्सेस होतील, हा माझा विश्वास आहे. का सांगते, ज्यावेळेला मी हे दाखवेन तुम्हाला, ज्यावेळेला मी हे समोरून करेन, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची ज्यावेळेला माहिती मिळेल ना त्यावेळेला खरंच तुम्हाला एक कॉन्फिडन्स स्वतःमध्ये येणार आहे आणि तुम्ही सुद्धा चालू करणार आहे, हा माझा विश्वास आहे. कारण मी मला असे बरेच अनुभव आले, ज्यावेळेला आपल्याला पूर्ण प्रॅक्टिकल दाखवलं जातं ना त्यावेळेला आपल्याला त्यात इंटरेस्ट येतो. आणि याचा फायदा कसा होणार आहे, तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये काय काय अपडेट असतात ते सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. कारण असं सांगणं आणि डायरेक्ट प्रॅक्टिकली बघणं यामध्ये खूप फरक आहे. त्यामुळं मी हा एक उपक्रम घेऊन येते आणि त्यासाठी तुम्ही बऱ्याच जणांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावे असं माझी इच्छा आहे आणि व्हाल तुम्ही अशी मी आशा ठेवते. फक्त व्हॉट्सअप ग्रुपसारखं करू नका, नीट माहिती ऐकत जावा, कारण मी त्यावेळेला जी माहिती सांगितलेली ती बऱ्याच ताईंनी ऐकलेली नव्हती. आणि सांगायचं असं की त्या व्हॉट्सअप ग्रुपचा जरी माझ्याकडे बघा एक दहा जणींचा ग्रुप आहे, एक वीस जणींचा ग्रुप आहे, त्यातले आत्तापर्यंत दोन चॅनल मॉनिटाईज झालेले आहे. खरंच म्हणजे होतोय उपयोग त्याचा.
ठीक आहे, आपल्याला असं वाटतं पण होतंय. फक्त मी ज्या काही गोष्टी सांगते ना की बाबा तुम्ही स्वतः ग्रुप तयार करा, मला ग्रुप करायला लावू नका, कारण मी नक्की कोणाला घेणार. तुम्ही ग्रुप तयार केल्यानंतर मी तुम्हाला ॲड होते असं मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगत असते, तरीसुद्धा तुम्ही लक्ष देत नाही. बरं ठीक आहे, असू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी सगळ्यांना सेमच गाईड करणार आहे. फक्त ज्या तुमच्या यूट्यूबच्या अजून काही शंका आहेत ना ते त्या आपण त्यावेळेला सगळ्या सोड. ही छोटीशी माहिती तुम्हाला द्यावीशी वाटली. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.